सिल्लोड आगाराचे आगार प्रमुख शंकर स्वामी यांची औसा येथे बदली. निरोप समारंभात प्रसंगी एस टी बसमधून मिरवणूक. छत्रपती संभाजीनगर सिल्लोड आगाराचे आगार प्रमुख शंकर स्वामी यांची औसा लातूर येथे बदली झाली. त्यानिमित्त एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने निरोप समारंभाप्रसंगी आगार प्रमुख स्वामी व कुटुंबाची एस टी बसमधून ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. शिस्तप्रिय म्हणून आगार प्रमुख स्वामी यांची ओळख होती. नियोजन पद्धतीने त्यांनी सिल्लोड आगाराच्या उत्पन्नात वाढ करत विभागातून आगाराचा प्रथम क्रमांक मिळवला. दीड वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला. कर्मचाऱ्यांच्या सहकार्याची अनमोल साथ मिळाल्याचे निरोप समारंभाप्रसंगी आगार प्रमुख शंकर स्वामी यांनी सांगितले. विभाग नियंत्रक सचिन क्षीरसागर यांच्या हस्ते स्वामी यांचा सहकुटुंब सत्कार करून भेटवस्तू देण्यात आली. यावेळी कामगार अधिकारी आंबट, कार्यशाळा अधीक्षक आनंद चव्हाण, सहाय्यक वाहतूक निरीक्षक किरण अवसरमल, कृष्णा कावले यांच्यासह एस टी आगारातील कर्मचारी यांची उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.